मुंबईच्या वेलसेस पुलामुळे कोळी महिलांचं पुनर्वसन न केल्यानं कोळी महिलांचं आर्थिक नुकसान, मासळी साठ्यांच्या आणि सामग्रीचे बर्फाचं मोठं नुकसान झाल्याची माहिती. परभणीत घेतलेले पैसे परत न दिल्यामुळे पस्तीस वर्षीय तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. या घटनेमध्ये तरुणाचा मृत्यू झालाय. मृतदेह शौचालयात टाकण्यात आला होता. भाईंदरमधील बालेशहा पीर दर्ग्याजवळ एकाला टोळक्याकडून मारहाण, नशा करताना विरोध केल्यानं मारहाण झाल्याचा इम्रान असलम खान यांचा आरोप, तर जुन्या वादातून मारहाण झाल्याची पोलिसांची माहिती. देशात यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार, सरासरीच्या एकशे पाच टक्के पावसाचा अंदाज, भारतीय हवामान विभागाची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. ठाणे महानगरपालिकेची एकाच दिवसात शहरातील सहाशे पासष्ट अनधिकृत बॅनर्सवर कारवाई. रस्त्याच्या दुभाजकांवर, पादचारी मार्गावर तसंच झाडांवर धोकादायकरित्या लावलेले सर्व बॅनर्स पालिकेनं हटवले. कोल्हापुरात सत्तावन्न लाखांची बनावट दारू आणि मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. राज्य उत्पादन शुल्क विभागाची ही मोठी कारवाई. या प्रकरणी गुजरातमधील दोन आरोपी सध्या ताब्यात. कोल्हापुरात उसाच्या शेतात लावलेला बावीस किलो गांजा जप्त करण्यात आलाय. कोल्हापूर गुन्हे शाखेने केली कामगिरी. कागल तालुक्यातील मादाळ येथील दिनकर राणे यांच्या शेतात गांजाचं पीक. साताऱ्यातील साखरवाडी इथं गांजाची तस्करी करणाऱ्या कारला पकडण्यासाठी गेलेल्या दुसऱ्या कारला अडवण्यासाठी पोलीस उपनिरीक्षकाला दुखापत. गोपाळ बधाणे असं जखमी पोलीस उपनिरीक्षकाचं नाव, उपचार सुरू. सोलापुरात पुन्हा तापमानाने गाठला उच्चांक. काल दिवसभरामध्ये बेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कार जाहीर. माजी राष्ट्रीय कबड्डीपटू शकुंतला खटावकर यांना जीवनगौरव, तर पॅराऑलिम्पिक पदक विजेता सचिन खिल्लारी, शिवम दुबे, यशस्वी जयस्वाल यांच्यासह काही खेळाडूंचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराने गौरव. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.